मराठी निबंध माझा आवडता छंद. छंद म्हणजे काय? तर आपल्याला रिकाम्या वेळेत जे काम आनंदाने करायला आवडते त्याला छंद असे म्हणतात. त्यात गायन, नृत्य, चित्र काढणे, लिहिणे, वाचणे, बागकाम, तिकीट गोळा करणे, खेळणे असे विविध छंद असतात. पण त्यात माझा आवडता छंद वाचन. लहानपणी आई बाबा मला छान छान गोष्टींची पुस्तके व लहान मुलांच्या शौर्यांच्या गोष्टी वाचून दाखवत असे. नंतर हळूहळू मी गोष्टीची पुस्तके वाचू लागले. रोज शाळेचा अभ्यास करून, आईला कामात मदत करून, खेळून रिकामा वेळ मिळाल्यानंतर मी पुस्तक वाचू लागले. आई बाबा माझ्यासाठी नवनवीन पुस्तकं वाचनासाठी आणू लागले व त्या पुस्तकातील थोडक्यात सारांश सांगून माझ्यात वाचनाची आवड निर्माण करू लागले. शाळेतसुद्धा आम्हाला रोज रिकाम्या वेळेत वाचन पेट्यांमधून आवडीची पुस्तकं वाचण्यास देऊ लागले. तसेच शाळेत मोठे वाचनालय होते आणि वाचनालयात वेगवेगळी पुस्तके होती. सुरुवातीला वाचन हा माझा छंद आहे हे मला समजत नव्हते. काही काळानंतर ते मला समजू लागले. माझ्या वाचन छंदामुळे मी अभ्यासाकडे कधीही दुर्लक्ष केले नाही. मी अभ्यासाची पुस्तके नियमित वाचत असे. कथा, कादंबरी, शालेय पुस्तके वाचनामुळे माझा विरंगुळा होतोच, त्याचबरोबर मला वेगवेगळ्या गोष्टींचे ज्ञान मिळू लागले. आजूबाजूच्या परिस्थितीची, समाजाची, लोकांच्या विचारांची माहिती मिळू लागली. माझ्या विचारात सकारात्मक बदल होऊ लागले. मी वेगवेगळ्या पुस्तकांचा संग्रह करू लागले आणि बघता बघता माझ्या घरात एक छोटे ग्रंथालय तयार झाले. वाचनाने खूप गोष्टी साध्य करता येतात. म्हणूनच म्हणतात, वाचाल तर वाचाल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.